Vijaypath Prabodhini यांच्या यूट्यूब चॅनलवरती आलेलो आहोत. ठीक आहे, तुमच्यासाठी पुन्हा आपण जी कंटिन्यूवाली लेक्चर सिरीज आहे ती चालू करतो आहे. Group D R R B group डीसाठी ही सिरीज आहे, अगदी मोफत आहे. विषय तुमचा डेलीवाला सामान्य ज्ञान जी एस जी के, जे की तुमचं स्ट्रॉंग व्हावं, आणि एकसष्ट नंबरची सिरीज तुमच्यासमोर प्रेझेंट करतो आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज कंडक्ट करतो आहे. चला तर मग लेक्चर सिरीजला आपण सुरुवात करूयात. पहिला प्रश्न सुरू करण्याआधी आपल्या लेक्चरचा नियम आहे की आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकून कोण कोण लेक्चरला आले ते सुद्धा मला सांगा. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. प्रश्न वाचून या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. चला लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मला सुद्धा समजेल की तुम्हाला किती पर्सेंट तुमचा अभ्यास झाला आहे, कुठला कुठला प्रश्न तुम्हाला येतोय, ओके, आणि अभ्यास कसा झाला आहे. गणेश लावंड यांचं खूप खूप स्वागत करतो आहे मी. पहिला प्रश्न आहे, दोन क्रमागत समजातीय श्रेणीतील सदस्यांच्या अणूच्या वस्तुमानातील फरक किती असतो? बाराचा, सोळाचा, चौदाचा की आठचा? दोन मधील तुम्हाला फरक सांगायचा आहे. जर तुम्हाला फरक माहिती असेल तर कमेंटमध्ये उत्तर द्या. तर दोन यातील फरक असतो तुमचा चौदा. ठीक आहे, चला जबरदस्त उत्तर दिलं गणेशांनी, उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दोन, रिकामी जागा ही एकोणीसशे छप्पन पासून राष्ट्रीय उत्पन्न, उपभोग खर्च, बचत आणि भांडवल निर्मितीशी संबंधित डेटा कार्यान्वित करणारी नोडल एजन्सी आहे. कुठली एजन्सी आहे अशी? केंद्रीय सांख्यिकी कार्यालय, सार्वजनिक संपत्ती व्यवस्थापन कार्यालय, मुद्रा धोरण कार्यालय, केंद्रीय वित्तीय कार्यालय. तर यापैकी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर बरोबर द्यायचं आहे. चला तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, केंद्रीय सांख्यिकी कार्यालय. प्रश्न क्रमांक तीन, मीठ उत्पादनावरील ब्रिटिश एकाधा एकाधिकाराविरोधात एकोणीसशे तीस मध्ये खालीलपैकी कोणते अहिंसात्मक निषेध आंदोलन झाले होते? खिलाफत चळवळ, दांडी यात्रा, सविनय कायदेभंग आणि खेडा सत्याग्रह. तर यापैकी प्रश्नाचं उत्तर अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दांडी यात्रा. प्रश्न क्रमांक चार, खालील अपघटन अभिक्रियेत पी क्यू आर एस ओळखा. पी तुम्हाला दिलाय, क्यू तुम्हाला दिलाय, आर तुम्हाला दिलाय आणि एस तुम्हाला दिलाय. तर हे जे तुम्हाला दिलेले फॅक्टर्स आहेत किंवा याला सिम्बॉल्स म्हणू शकतात, हे काय आहेत हे तुम्हाला ओळखायचे आहेत. ओके, दोन एक एक असा आहे का, एक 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 असा आहे का, एक एक दोन एक असा आहे का, तीन एक एक असा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, दोन एक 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 हे या प्रश्नाचं उत्तर इथे तुमच्याकडून यायला पाहिजे, जे की गणेश लावंड यांनी बरोबर दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय भारतातील कोणत्या राज्यात पंचायती राज पद्धती प्रथम कार्यान्वित करण्यात आली? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान का पश्चिम बंगाल? अगदी सोपा आणि सरळ आणि सोबर प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर गणेश लावंड यांना तर यायलाच पाहिजे आणि त्यासोबत बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे, कारण अगदी सोपा हा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे संपूर्ण भारत देशामध्ये सर्वात आधी पंचायत राज कुठल्या राज्यामध्ये कार्यान्वित झाली आहे, तर त्या राज्याचं नाव आहे राजस्थान. हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पाहिजे, कारण आपण लहानपणीच नागरिकशास्त्रामध्ये हे शिकलेलो आहोत. प्रश्न क्रमांक सहा, जैन धर्मात जैन हा शब्द संस्कृतातील जिना शब्दापासून घेण्यात आला आहे. याचा अर्थ रिकामी जागा म्हणजे जो सर्व मानवी मनोविकारांच्या पलीकडे गेला आहे त्याला जैन असे असं म्हणतो. त्यामध्ये अमर, ओज, प्रांजळपणा, जेता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचे. तर ज आहे, ज म्हणजे जैन, जैन म्हणजेच जिना, तर जिना म्हणजेच काय, अगेन जे वरूनच जेता, म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार यायलाच पाहिजे. प्रश्न सातवा घेण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड यासाठी हे आर आर बी ग्रुप डीचं स्पेशल पुस्तक आपण तयार केलं आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा हा संच असणार आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं एकमेव दर्जेदार हे पुस्तक आहे. Railway bharti बोर्ड म्हणजेच आर आर बी ग्रुप डीसाठी स्पेशल हे पुस्तक बनवलं आहे. याच्यामध्ये एकशे वीस प्रश्नपत्रिका आहेत मित्रांनो. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित आहे. किंमत फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक तयार केलं आहे. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच बोलवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टवर तुम्हाला मेसेज करायचं आहे. पुस्तक जर आत्ताच परचेस करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा एक ऑप्शन आहे, याच्यावरती आत्ताच क्लिक करा किंवा असा ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला ह्या पुस्तकाचा फोटो दिसेल, याच्यावरती क्लिक करून लगेच पुस्तक फ्लिपकार्टवरून ऑर्डर करून घ्या. प्रश्न क्रमांक सात, there sorry three three products रिकामी जागा, रिकामी जागा आणि रिकामी जागा are produce in chlor alkali process. Okay, chlorine, oxygen, N A two C O three, oxygen, hydrogen, N A O H, Hydrogen chlorine N O H, chlorine hydrogen N A two C O three. तर या प्रश्नाचं उत्तर अगदी जबरदस्त पद्धतीनं तुम्हाला द्यायचं आहे ऑप्शन क्रमांक तीन, hydrogen chlorine N A O H. प्रश्न क्रमांक आठ, अणुक्रमांक रिकामी जागा आणि न्यूक्लिअर प्रभार रिकामी जागा, केंद्रक आणि संयुजा इलेक्ट्रॉनमधील आकर्षण बल रिकामी जागा म्हणून लिथियमपासून एफ पर्यंत आण्विक त्रिज्या रिकामी जागा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कमी कमी होतो, कमी होतो, कमी होतो, वाढते, वाढतो, वाढतो, कमी होते, कमी होते, वाढतो, कमी होतो, कमी होते, वाढते, वाढतो, वाढतो, वाढते, कमी होते. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, वाढतो, त्यानंतर वाढतो, त्यानंतर वाढतो आणि इथं कमी होतो, असं या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक नऊ, प्रकाश किरण अंतर्गत आरशाच्या वक्रता केंद्रातून आपाती जात असेल तर आपाती किरण आणि परावर्तित किरणादरम्यानचा कोन किती असेल? नव्वद अंश, एकशे ऐंशी अंश, झिरो अंश की एकशे पन्नास अंश? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, जो की तुमचा झिरो अंश असायला पाहिजे. किती असायला पाहिजे? झिरो अंश इथं असायला पाहिजेत. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणत्या राज्यात चलो कोकू उत्सव साजरा केला जातो? चलो कोकू हा उत्सव कुठल्या राज्यामध्ये भारताच्या साजरा केला जातो? उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश का अरुणाचल प्रदेश? तर ह्या प्रश्नाचं उत्तर एक्झॅक्ट आणि बरोबर आहे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, चलो कोकू हा उत्सव साजरा केला जातो. धुराने भरलेल्या खोलीत प्रवेश केल्यानंतर, धुराने भरलेली एक खोली आहे, ओके, या खोलीमध्ये जर तुम्ही प्रवेश केला, धुराने भरलेल्या खोलीमध्ये जर तुम्ही प्रवेश केला तर तिथं काय होणार आहे? तर तिथं काय होणार आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. धुराने भरलेली ही एक खोली आहे, या खोलीमध्ये जर तुम्ही प्रवेश केला तर प्रकाशाची सूक्ष्म किरण शालाका कशामुळे दृश्यमान होते? प्रकाशाचे वि विकिरण, प्रकाशाचे अपस्किरण, प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे परावर्तन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रकाशाचे विकिरण. ओके, प्रकाशाचे विकिरण या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, एक रासायनिक संयुग एक्स हे जिप्समला तापवून तयार केले जाते. ही पांढरी भुकटी असते आणि ते अग्निरोधक पदार्थात वापरले जाते. संयुग एक्स हे आहे, काय असेल संयुग एक्स? खाण्याचा सोडा, धुण्याचा soda, sodium hydroxide, plaster of Paris. तर या प्रश्नाचं नेमकं आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, प्लास्टर ऑफ पॅरिस. किती? प्लास्टर ऑफ पॅरिस या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी खालीलपैकी कोणती विधाने सध्या सत्य आहेत हे तुम्हाला निवडायचं आहे. मित्रांनो बघा, तुमच्यासाठी एवढ्या चांगल्या चांगल्या लेक्चर सिरीज आम्ही घेतोय, त्यामुळे तुमचं सुद्धा कर्तव्य बनते की आमचे व्हिडिओ किंवा प्रश्न तुम्हाला आवडत असतील तर लाईक करणं तुमचं कर्तव्य आहे, ज्याने आमचा आत्मविश्वास वाढतो. आणि अजूनही तुम्ही Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे सुद्धा तुमचं काम आहे, जेणेकरून आमचा उत्साह वाढतो. मग सत्यविधानं शोधूयात आपण खालीलपैकी कुठले कुठले आहेत. सत्यविधानं जर तुम्ही शोधले तर या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर येणार आहे, राईट. वितळणारा बनवण्यासाठी टीन लीड मिश्रद्रव्य वापरतात. ओके, बरोबर आहे. वितळतारा बनवण्यासाठी टीन लीड वापरतात, हे बरोबर आहे. वितळतार फ्यूज भरीत तारेला जोडलेला असतो, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर वितळतार फ्यूज बनवण्यासाठी निवडले जाणारे पदार्थ उच्च द्रावणांकाचे असावे, हे चूक आहे. फक्त दोनच बरोबर आहे. हा ऑप्शन तुम्ही निवडा. हा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक चार, एक आणि दोन दोन्ही बरोबर, हे उत्तर तुमचं इथं असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, एड्सच्या विस्तारित रूपासाठी योग्य पर्याय निवडा. एड्स काय आहे? एड्स हा रोग आहे जो की संसर्गामुळे होतो, रक्तातून रक्त संसर्ग किंवा तुम्हाला माहिती असेल acquired immunodeficiency syndrome, artificial immunodeficiency syndrome, added immune deficiency syndrome, aggravated immuno defi deficient syndrome. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ॲक्वायर्ड इम्यून डिफिशियन्सी सिंड्रोम, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हेच उत्तर तुमचं बरोबर यायला पाहिजे. आकाश करिअर अकॅडमी यांचं सुद्धा खूप खूप स्वागत करतो. गणेशजी लावंड यांनी सुद्धा उत्तर बरोबर दिलेलं आहे. चला, प्रश्न क्रमांक पंधरा, भूपृष्ठवंशीय यकृत पेशींमध्ये S E R S E R कडून कोणते महत्त्वाचे कार्य घडते? तुम्हाला माहिती पाहिजे, भूपृष्ठवंशीय यकृत पेशी याच्यामध्ये एस ई आर जे असते त्याकडून महत्त्वाचं कार्य म्हटलंय तुम्हाला. कार्य खूप करते, वर्क खूप करणार, परंतु आपल्याला इम्पॉर्टंट वर्क पाहिजे. स्निग्धांचे संश्लेषण, प्रथिनांचे संश्लेषण, औषधे आणि विषांचे निर्विषीकरण आणि जटिल शर्करेचे संशोधन. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तर बघा, गणेश लावंडे यांनी उत्तर दोन दिलंय, जे की तुमचं उत्तर चुकतंय. मग या प्रश्नाचं उत्तर काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे औषधे आणि विषाचे निर्विषीकरण करण्याचं काम पृष्ठवंशीच्या यकृत पेशींमध्ये एस ई आर कडून केलं जातं. तुम्हाला माहीत असेल, जर एखादा माणूस असेल, ओके, या माणसाने, चांगल्या हसणाऱ्या माणसाने जर पॉयझन पिलं, जर विष पेलं, त्यांना आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तर एस ई आर ॲक्टिव्ह होतं आणि ते या औषधाचं आणि विषाचं निर्विषीकरण करण्याचं काम काही पर्सेंटेजमध्ये माणसाच्या शरीरामध्ये करतं. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हे येणार आहे. तर अशा प्रकारे आपण R R B group डीच्या R R B group डीच्या एकसष्टव्या मालिकेचं आज प्रेझेंटेशन केलं आहे, ज्याच्यामध्ये आपण पंधरा प्रश्न योग्यरित्या तुमचे करून घेतलेत. जर तुम्हाला R R B group D exam crack करायची असेल तर आपलं एकशे वीस प्रश्नपत्रिकेचं पी वाय क्यूचं पुस्तक मार्केटमध्ये आहे, ते पुस्तक आत्ताच्या आत्ताच परचेस करून टाका. या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा किंवा तिथं असं चिन्ह असेल याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला पुस्तकाचा फोटो दिसेल आणि पुस्तकावर क्लिक करून लगेच पुस्तक तुम्ही फ्लिपकार्टवरून परचेस करून टाका, जेणेकरून तुमचा यशाचा मार्ग हा सोपा होईल. बाकी पुस्तकं तुम्हाला घ्यायची असतील विकत तर sachin kurund सरांचा हा नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या लेक्चरला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओच्या खालील सबस्क्राईब हे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रयत्न करूया आपण रात्री पुन्हा एकदा लाईव्ह भेटण्याचा. गुड नाईट, शुभरात्री.